नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. रेशन कार्ड धारकांसाठी खुशखबर, या ठिकाणी तुम्हाला सोळा वस्तू मोफत मिळणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड होल्डरसाठी ही महत्त्वाची व खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, टायटल तुम्ही पाहू शकता, ration card holders, ration card धारकांसाठी खुशखबर, या सोळा वस्तू मिळणार मोफत. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. Ration card holders, ration card होल्डर्ससाठी शासनाने आताच मोठा आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे गोरगरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार असून B P L ration card धारकांना सोळा जीवन आवश्यक वस्तू मोफत देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. यामध्ये गहू, तांदूळ, डाळी, मीठ, तेल अशा वस्तूंचा या ठिकाणी समावेश आहे. बघा, जे B P L ration ration card धारक आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण व आनंदाची अपडेट आहे. सोळा जे जीवनावश्यक वस्तू आहेत ते मोफत देण्याचा निर्णय या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे आणि त्या निर्णयामध्ये गहू, तांदूळ, डाळी, मीठ, तेल अशा वस्तूंचा या ठिकाणी समावेश आहे. हा निर्णय शासनाने दारिद्र्य निर्मूलन करण्याच्या दिशेने घेतलेला असून गरिबी आणि अन्नधान्याची टंचाई यामुळे अनेक कुटुंब हे नेहमी संघर्ष करत असतात. बरेच गरीब कुटुंब अर्धपोटी जीवन जगतात आणि अशा परिस्थितीत शासनाचा हा निर्णय गरीब कुटुंबियांसाठी मोठा आधार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे गरिबांना जगण्यासाठी लागणाऱ्या मूलभूत गरजा या ठिकाणी भागवण्यास मदत होईल. बघा पुढे, गरीब कुटुंबांच्या आर्थिक स्थितीवर शासनाचा या योजनेचा मोठा प्रभाव पडणार आहे. अनेक गरीब कुटुंब आपल्या रोजीच्या उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी करतात. अशा कुटुंबियांना शासनाच्या या योजनेमार्फत मोफत अन्नधान्य आणि इतर जीवन आवश्यक वस्तू मिळाल्याने त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यास मदत होईल. उपभोग्य वस्तूवर होणारा गरीब कुटुंबियांचा खर्च या ठिकाणी कमी होईल आणि उरलेल्या पैशाची बचत करता येईल. बघा, शासनाच्या या योजनेमुळे रेशन कार्ड होल्डर्स गरीब कुटुंबियांचे जीवनमान उंचावणे हा आहे. बघा, शासनाच्या या योजनेमुळे गरीब कुटुंबियांच्या जीवनावर विपरीत परिणाम होऊ शकतो. अनेकदा त्यांना चांगल्या प्रतीच्या अन्नाचा आणि इतर गरजा पुरवण्यासाठी लागणाऱ्या वस्तूंसाठी संघर्ष हे करावा लागतो. मात्र आता त्यांना मोफत धान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तू या ठिकाणी मोफत मिळणार आहेत. त्यामुळे त्यांचे जे जीवनमान आहे ते जीवनमान या ठिकाणी सुधारण्यास मदत होईल.
बघा, अन्नधान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तू मोफत मिळाल्याने गरीब कुटुंबियांना पोषक आणि उत्तम असे जेवण मिळण्यास सुरुवात होईल. अनेकदा त्यांना पौष्टिक आहार मिळत नसल्याने त्यांच्या आरोग्यावरती परिणाम होतो, परंतु आता त्यांना गहू, डाळी, तांदूळ, तेल, मीठ अशा पौष्टिक धान्य मिळण्यास सुरुवात होईल. यामुळे गोरगरीब जनतेला पौष्टिक आहार मिळण्यास सुरुवात होईल. बघा, राज्य सरकारच्या या योजनेमुळे गोरगरीब जनतेचा जीवनमान सुधारण्यास मदत या ठिकाणी मिळणार असून गरीब कुटुंबियांना मोठा दिलासा मिळणार आहे. घरातल्या कर्त्या पुरुषावर कुटुंब चालवण्यासाठी पडणारा हा आर्थिक भार या ठिकाणी एकूणच कमी होणार आहे आणि त्यांना जगण्यासाठी लागणाऱ्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मूलभूत गरजा या ठिकाणी पुरवण्यासही मदत होईल आणि शासनाची ही योजना दारिद्र्य निर्मूलन करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण असा उचललेला हा एक पाऊल आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या Ration card holders म्हणजे गरीब कुटुंबियाचे जीवनमान उंचावणे, एकूणच या ठिकाणी रेशन कार्ड होल्डर्ससाठी म्हणजे रेशन कार्ड धारकांसाठी ही खुशखबर आहे. या सोळा वस्तू मोफत मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.